आणि हे बघा, मला कळतंय, मला भान आहे. बळीराम तात्या, सानप साहेब, आमचं सुनील कुठं आहे? सुनील महाराज, आता हे बघा बारागडे साहेब, सगळ्यांची नावं घेतोय मी. मी तुम्हाला जबाबदारीने सांगतोय पवन, हे बघा सगळ्यांची नावं घेतोय, कुणी राग मानायचं नाही. तुम्हाला एकच सांगतोय, ही विचारांची लढाई आपण लढत होतो. दोन अडीच वर्ष महाराष्ट्राला फुले शाहू आंबेडकरांचं मानवतेचं समतेचं तत्व सांगत राहिलो. संविधानाच्या बाहेरचा एकही शब्द बोललो नाही. तरी सुद्धा इथला मुख्यमंत्री, इथले उपमुख्यमंत्री, इथले आमदार, इथले खासदार, एकही माणूस ओबीसीच्या बाजूने बोलायला तयार नव्हता. किती दिवस आमच्या पत्रकार बांधवांचं सोळा चार समतेचं तत्व, रिझर्वेशन म्हणजे काय? अरे गावगाड्यामध्ये डोंगराच्या कुशीला काबाड कष्ट करणारी माणसं आहे. आणि आम्ही तुमच्या कधी आडवा आलो नाही. तुमच्या वाळल्या पाचोळ्यावर पाय माझ्या या बाग पिंपळगावच्या एकाही माणसानं दिला नाही. आणि तू आम्हाला काय म्हणणार? स्ट्रीट डॉग म्हणला, मुरकुळे आमदार. आता तुझ्या ढोंगणाला जर नाही चावा घेतला या स्ट्रीट डॉगनं, अरे आपण वा होईल होईल सगळं होईल. पण ऐका, पण ऐका, मला मला तुमचा हा कार्यक्रमच माहित नव्हता. मी या मंदिरामध्ये बोलतोय, खोटं बोलणार नाही. बळीराम तात्या आता बोलले. मी चाललोय कुठं? गोगलवाडी तालुका किल्ले धारूर मध्ये चाललोय. आणि मला फक्त इकडे या जरा थोडं, इकडे या जरा थोडं काम आहे, चहा पिऊन जावा. मला गेवराईमध्ये येऊपर्यंत माहित नव्हतं की हजारोंचा जनसमुदाय त्या आणि आता पुढचं सांगतो, आपलं आरक्षण गेलं, मी जबाबदारीने सांगतोय. मला या राष्ट्राचं तात्या, आपल्याला हे राष्ट्र, हा देश, हा आमचा महाराष्ट्र, हा आमचा आहे, आमचा. कुणाचा आहे हा महाराष्ट्र? ओबीसीचा, दीनदलितांचा, आदिवासी बांधवांचा. कुणाचा आहे महाराष्ट्र? अरे हे सगळं अठरा पगड जातीचा, बलुत्याचा, अलुत्याचा, भटके मुक्त जाती जमातीचा. तो मुरकुल्या काय बोलला माहितीये का? म्हणला आम्ही चार पिढ्या झालं, म्हणला आमदार आहे, म्हणला आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन चालतोय. थांबा थांबा थांबा, ऐका, हे बघा, त्याला एक सांगू आपण, आम्हाला बाबासाहेबांना मताचा अधिकार दिलाय आणि आम्हाला मताचा अधिकार दिलाय म्हणजे आमच्या पिढ्याने पिढ्या तुम्ही आमदार होणार आणि आम्ही फक्त मत लावणार.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.